भाग्यशाली पुरुषांची लक्षणे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, देव एखाद्या व्यक्तीला जन्माला घालायच्या आधी त्या व्यक्तीसाठी सर्वच गोष्टींचे नियोजन करत असतो. म्हणतात ना की एखादा व्यक्ती जन्माला आल्यावर त्याचं भाग्य घेऊन येत असतो, तर हेच भाग्य देव तुम्हाला देत असतो. जेव्हा देव तुम्हाला जन्माला घालतो तेव्हा तुमच्यासाठी योग्य घर, चांगले विचार करणारे माणसं, आरोग्य, धन संपत्ती यासारखे अनेक गोष्टी तुमच्यासोबत तुमच्या नशिबात लिहून पाठवत असतो. पण ते आपण कशावरून ओळखावं की आपण भाग्यवान आहोत का नाही? प्रत्येक जण जन्माला आल्यावर काही ना काही भाग्य घेऊनच येत असतो, पण ते आपण कशावरून ओळखावं? जेव्हा एखादा पुरुष किंवा मुलगा जन्माला आल्यावर त्याच्या अंगावर काही ना काही खुणा असतातच किंवा त्या खुणा मोठ्या झाल्यानंतर उमटतात. तर आपल्या भारतीय वास्तुशास्त्रानुसार या खुणांचे वेगवेगळे महत्त्व आहे. जर एखाद्या पुरुषाच्या अंगावर अशा प्रकारच्या खुणा असतील तर समजून जायचं की हा पुरुष किंवा तुम्ही खूप भाग्यवान आहात. त्या खुणा कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक, मुलगी जन्माला येणे. मुलगी ही धनाची पेटी असते. ती जन्माला आल्यावरच बापाचं नशीब उजळवत असते. मुलगी त्याच घरी जन्म घेते जिथे स्त्रियांचा आदर व मान सन्मान होतो. जो पुरुष भाग्यवान असतो अशाच पुरुषाच्या पोटी मुलगी जन्माला येते. ज्याच्या घरी मुलगी आहे असे पुरुष देखील खूप भाग्यवान आहेत. सहमत असाल तर मला कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा. दोन, सुंदर व समजूतदार स्त्री पत्नी म्हणून मिळणे. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जी स्त्री सुंदर व समजूतदार असते अशी स्त्री नेहमी आपल्या कुटुंबाचा व पतीच्या मान सन्मानाचा विचार करते. ती नेहमी मर्यादित राहते. त्यामुळे घरात नेहमी शांततेचं आणि प्रसन्नतेचं वातावरण राहतं आणि त्यामुळे त्या घरात सदैव देवी देवतांचा वास असतो. आजच्या कलियुगामध्ये अशी स्त्री मिळणं खूप कठीण आहे. म्हणून अशी स्त्री ज्या पुरुषांची पत्नी आहे असे पुरुष देखील खूप भाग्यवान असतात. तीन, उजव्या हातावर तीळ असणे. ज्या पुरुषांच्या उजव्या हातावर मध्यभागी काळी तीळ असते असे पुरुष खूप धनवान असतात. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी कुठल्या ना कुठल्या मार्गाने नेहमी धन मिळत असते. शास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती चौडी असते व त्यांचे नाक उंच व लांबसडक असते असे पुरुष खूप कमी वयातच धन प्राप्त करतात. पुरुषाच्या पायाच्या अंगठ्याच्या बाजूचा बोट अंगठ्यापेक्षा मोठा असेल अशा पुरुषाला खूप चांगली जीवनसाथी भेटते. चार, ज्या पुरुषांच्या हाताला किंवा पायाला सहा बोटे असतात असे पुरुष खूप प्रेमळ स्वभावाचे व दीर्घायुषी असतात. त्यांचा स्वभाव खूप मेहनती असतो, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती देखील खूप बळकट असते. त्यांना कधीच पैशाची कमी पडत नाही. जर एखाद्या पुरुषाचे पाय मऊ व सुंदर असतील असे पुरुष खूप हौसी असतात. ते आपल्या पत्नीला व मुलाबाळांना नेहमी आनंदी ठेवतात. पाच, लाल रंगाचे ओठ. ज्या पुरुषांच्या ओठांचा रंग लाल व गुलाबी असतो असे पुरुष त्यांच्या आयुष्यात नेहमी लाल राहतात. त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. ते खूप धनवान राहतात. त्यांना त्यांच्या आई वडिलांपासून ते त्यांच्या मुलाबाळापर्यंत सर्वजण प्रिय असतात. असे पुरुष नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीत सहभागी होतात व त्यांना यश देखील मिळते. खूप कमी पुरुषांचे ओठ लाल असतात, म्हणून ते पुरुष खूप भाग्यवान असतात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.